नमस्कार, मी लीना. आज आपण करतोय करायला अतिशय सोपी अशी दुधीची पीठ पेरून भाजी. खूप छान लागते आणि तेवढीच रुचकरही आहे आणि पौष्टिकही. बघूया कशी करायची ते. इथे दुधी घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलाय. आता आपल्याला पहिलं त्याची साल काढून घ्यायची आहे. दुधीचा खालचा भाग कापून घेते आणि वरचा दोन भाग केलेत. आणि आता आपण हा दुधी किसून घेऊया. दुधी आता माझा सगळा किसून झालेला आहे. आता आपण भाजी करायला घेऊया. त्याच्यासाठी इथे पॅन तापत ठेवलाय. पॅनमध्ये थोडंसं जास्तीचं तेल घालायचं आहे. जेव्हा आपण पीठ पेरून भाजी करतो ना, तेव्हा नेहमीपेक्षा 1 चमचा तेल जास्त घाला. मोहरी घालतेय. मोहरी तडतडली की जिरं घालणार आहोत. हिंग, हळद आणि त्याच्यामध्ये आता हा किसलेला दुधी घालतोय आपण. तिखट, चवीनुसार मीठ घालायचंय आणि मी थोडी साखर घालतेय, साखर ऑप्शनल आहे. छान सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय.
आणि आता झाकण ठेवते. झाकण ठेवून अधनमधनं झाकण काढून हलवायचं आहे आणि दुधी पूर्ण शिजवून घ्यायचं आहे. आपला दुधी आता बऱ्यापैकी शिजलेला आहे, म्हणजे ऑलमोस्ट 80-90% शिजलेला आहे. आता या वेळेला त्याच्यामध्ये आपण चणा डाळीचं पीठ घालणार आहोत. साधारण 1 टेबलस्पून डाळीचं पीठ घेतलंय मी. आणि परत आता या भाजीला एक वाफ आणूया आपण, जेणेकरून ते डाळीचं पीठ आहे ते पण शिजेल. झालेलं आहे, झाकण काढते मी. आपली मस्त दुधीची पीठ पेरून भाजी तयार आहे. आता छानपैकी सर्व करूया. मस्तपैकी 10 मिनिटाच्या आत होणारी ही दुधीची भाजी नक्की ट्राय करा, खूप सोपी आहे. पीठ पेरून तशा बऱ्याच भाज्या करता येतात. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची म्हणजे जेव्हा आपण पीठ घालतो त्यावेळेला खूप घालायचं नाही, कारण नाहीतर मग नुसता पिठाचा स्वाद येतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तेलाचं प्रमाण म्हणजे थोडंसं जास्त, फोडणीला जे आपण तेल घेतो ते थोडंसं जास्त घ्यायचं, कारण पीठ जेव्हा आपण वापरतो त्याला थोडंसं तेल लागतं. नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि आवडली असेल तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशा छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.